किंवा पितृपक्षाचं जेवण केलं असेल तर त्यांनी ते जेवण करावं का? पितरांचं अष्टक म्हणा किंवा पितरांची चालिसा घरामध्ये म्हणा, पितृसूक्त घरामध्ये म्हणा, असे सांगणारे बरेचसे व्हिडिओ यूट्यूबवरती सध्या फिरत आहेत. शुभमंगल कार्यामध्ये विघ्न बाधा आणत असेल मग त्यांच्या नावाने दिवा आपण कशामुळे लावायचा? ज्या लोकांना पंचक म्हणजे काय आहे हे माहिती नसेल तर पंचकमध्ये त्या गोष्टीला म्हणतात किंवा त्या शास्त्राचं नाव पंचक आहे. एखादा व्यक्ती एका पंचकामध्ये जरी गेला तर ओम सतनमो जारीश गुरुजी को आदेश बडे बाबा दाता गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरु मत्स्येंद्रनाथ साहब को आदेश चैतन्य सिद्ध सद्गुरु गोरखनाथ बाबा को आदेश अलक निरंजन आदेश. आणि आता गौरी गणपती हा सण पूर्ण झालेला आहे आणि पितृपंधरवडा किंवा ज्याला पितृपक्ष म्हणतं, कोणी त्याला पितृपंधरवडा म्हणतं, तर आता हा पितृपंधरवडा सुरुवात होत आहे किंवा झालेला सुद्धा असेल. जेव्हा तुम्ही व्हिडिओ पाहत असाल कदाचित पितृपंधरवडा सुरुवात झालेला सुद्धा असेल. तर या पितृपंधरवड्यामध्ये किंवा या पितृपक्षामध्ये आपण कोणत्या गोष्टी किंवा कोणत्या चुका या सहसा आपल्याला करायच्या नाहीत किंवा या पंधरवड्याच्या कालखंडामध्ये आपल्याला कोणत्या गोष्टींपासून सावध राहायचं आहे त्याच्यावरती मार्गदर्शन करणारा हा व्हिडिओ खास करून होणार आहे. त्यामुळे इतर व्हिडिओप्रमाणे हा सुद्धा व्हिडिओ निश्चितपणे तुमच्या ज्ञानामध्ये भर पाडणार आहे. व्हिडिओ हा संपूर्ण पाहण्याचा प्रयत्न अवश्य करा. पहा, पितृपक्षामध्ये पितृतिथी ही प्रत्येक घराघरामध्ये केली जाते. अनेक वेळा आपण पाहतो की पितृपक्षामध्ये किंवा आपल्या शेजारी असेल किंवा कामाच्या ठिकाणी असेल किंवा व्यवसायाच्या ठिकाणी असेल, अनेक वेळा आपल्याला बोलावलं येतं की घरी तुम्हाला जेवायला बोलवलेलं आहे किंवा श्राद्धाचं जेवण आहे. खास करून प्रथा आहे की श्राद्धाच्या जेवणाला घरी बोलवलं जातं किंवा पितृपंधरवड्यामध्ये महालयामध्ये श्राद्धाचं जेवण आहे असं म्हणून ते तुम्हाला दिलं जातं, प्रसाद रूपे ते वाढण्यात येतं किंवा तुम्हाला त्याचं आमंत्रणसुद्धा दिलं जातं. मग हे श्राद्धाचं भोजन बाहेरच्या लोकांच्या घरामध्ये आपण जेवावं का, हा प्रश्न अनेक जणांनी विचारलेला आहे. तर त्याच्यावरती प्रथम उत्तर देताना मी तुम्हाला म्हणेल की पहा, अनेकशा समस्या असतात, अनेकशा अडचणी असतात, अनेकशे दोष असतात, ते उत्पन्न सुरू होतात अन्नामार्फत. कारण अन्न हे कोणत्या हाताने बनवलेलं आहे, कोणती संकल्पना घेऊन बनवलेलं आहे किंवा कोणत्या संकल्प रचित गोष्टीसाठी किंवा कोणत्या संकल्पाने प्रेरित केलेलं आहे याला सुद्धा तितकंच महत्त्व आहे. याचं उदाहरण तुम्हाला महाभारतामध्ये पाहायला मिळतं. यापूर्वीच्या सुद्धा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला म्हटलेलं आहे की भीष्म पितामह यांची सुद्धा बुद्धी ही भ्रमित किंवा भ्रमिष्ट झालेली होती ज्यावेळेस त्यांनी दुर्योधनाचं आमंत्रण स्वीकारलेलं होतं आणि दुर्योधनाच्या घरी केलेल्या जेवणाचाच हा प्रताप होता, तो दोष उत्पन्न झाला जे भीष्म पितामहांना खरं आणि खोटं किंवा ज्याला आपण म्हणू जी खऱ्या अर्थी साईड ही पांडवांची त्यांनी घ्यायला पाहिजे होती ती त्यांनी न घेता कौरवांची घेतली. याला सुद्धा असं म्हटलं जातं की अन्नापासून हे दोष उत्पन्न होतात. म्हणून कहावत सुद्धा आहे की जैसा खाओगे अन्न वैसा बनेगा मन. थोडक्यामध्ये सांगण्याचा प्रयत्न काय आहे की श्राद्धाचं जेवण इतरांच्या घरामध्ये आपण जेवावं का, तर प्रथम चरण मी म्हणेल की असं कोणाच्याही घरामध्ये जाऊन श्राद्धाचं जेवण किंवा या पितृपंधरवड्यामध्ये जेवण हे खऱ्या अर्थी आपल्याला करायचं नाही. सेकंड पॉईंट मी त्या साधकांसाठी सांगत आहे खास करून जे दैवी साधना, आराधना, अनुष्ठान करत असतात, अशा साधकांनी मग पितृपक्षामध्ये पितृमहालयामध्ये ज्यावेळेस समजा त्यांच्या घरामध्ये सुद्धा तिथी असेल किंवा पितृपक्षाचं जेवण केलं असेल तर त्यांनी ते जेवण करावं का? माझं तर स्पष्ट म्हणणं असं आहे, जे खऱ्या अर्थी साधक असतात त्या साधकांनी पितृपक्षाचं जेवण हे खऱ्या अर्थी करायचं नसतं. भलेही पितृपक्षामधलं जेवण आपल्या होऊन गेलेल्या पूर्वजांच्या तिथीच असेल तरीसुद्धा जो साधक असेल, अनुष्ठान करता व्यक्तिरेखा असेल किंवा त्याच्या अंगात कोणता वार म्हणा किंवा इतर गोष्टी जर काही येत असेल किंवा ज्याला आपण म्हणूया की दैवी साधनेतनं कोणत्या गोष्टी त्यांनी प्राप्त केलेल्या असेल किंवा प्राप्त करण्याच्या ध्यासाच्या मागे तो असेल तर अशा साधकांनी खऱ्या अर्थी पितरांचं जेवण हे करायचं नसतं. आमच्या बाबतीमध्ये म्हटलं तर आम्ही कधीही पितराचं जेवण करतच नाही. बरं, याचा अर्थ असा घेऊ नये की घरामध्ये समजा पितृपक्षाचं आपले होऊन गेलेल्या पूर्वजांच्या तिथं जेवण असेल तर मग ते तिथे जेवण करायचंच नाही का? हे मी त्या साधकांसाठी सांगत आहे जे साधक कोणते अनुष्ठान असेल किंवा एखादी दैवी सिद्धी याच्या प्राप्तीसाठी काही करत असतील किंवा दैवाचं असेल किंवा देवीचं असेल, कोणत्या गोष्टी अशा असतील ज्या सूक्ष्म रूपामध्ये सूक्ष्म जगताशी असे साधक काही जोडले गेलेले असतात, तर अशा साधकांसाठी हे आहे की अशा साधकांनी पित्राचं जेवण किंवा या पितृपंधरवड्यातलं जेवण कोणत्याही तिथीचं असेल हे खऱ्या अर्थी जेवण किंवा ग्रहण हे करायचं नसते. सेकंड पॉईंट याच्यामध्ये आवर्जून आपल्याला सांगावं असं वाटतं की या पंधरवड्याच्या कालखंडामध्ये विवाह जमवणे, विवाह करणे, विवाहासाठी बोलीचाली करणे, विवाहासाठी कार्यालय बुक करणे, विवाहाच्या पूर्वी होणारा साखरपुडा असेल किंवा ज्याला आपण म्हणू की सेरेमनी कोणतीही असेल, ह्या कधीही करू नयेत. बऱ्याच वेळा तुम्ही असं जर ऑब्झर्व कराल की बरेचसे लोक या पंधरवड्यावरती विश्वास ठेवत नाहीत आणि याच्यामागे आणखीन एक रिझन असं सुद्धा असतं की या पंधरवड्याच्या कालखंडामध्ये आपल्याला जे विवाहासाठी लागणारे कार्यालय असतात किंवा जे काही कॅटरिंग करणारे किंवा विवाहामध्ये जेवण करणारे किंवा जेवण वाढणारे जे वाढपे असतात यांचे रेट हे कुठेतरी डाऊन झालेले असतात. म्हणजे एखादी वस्तू एक पंधरवड्याच्या कालखंडापूर्वी समजा एक लाख रुपये रेंट असेल तर तीच वस्तू या पंधरवड्यामध्ये पन्नास हजार रेंट मिळते. म्हणजे थोडक्यामध्ये पैशाची बचत होते म्हणून विवाह करणारे सुद्धा लोक या पंधरवड्यामध्ये आपल्याला दिसतात किंवा पंधरवड्यामध्ये विवाह पटकन उरकून घेतात, का तर पैशाची बचत होते. मग हे याचेच इफेक्ट आहेत की लग्न मोडणे, लग्न न जमणे, लग्न जमलं तर त्याच्यानंतर क्लॅशेस उत्पन्न होणे. आता तुम्ही म्हणाल की नाथजी भारतामध्येच आपण पितृ पंधरवडा पाळतो पाळतो किंवा आपल्या धर्मशास्त्र हा भारतामध्येच फक्त मान्य आहे, मग परदेशामध्ये किंवा अमेरिकेमध्ये तर ह्या गोष्टी तर पाळतच नाहीत, तिथे तर सर्रासपणे लग्न होतात त्यांच्या धर्तीवरती. या पंधरावड्याचा कोणता त्यांच्यावरती काही इफेक्ट होतो का? हा इफेक्ट तुम्हाला पाहायचा असेल तर निश्चितपणे तुम्ही पाहू शकता की पाश्चिमात्य संस्कृती किंवा ज्याला आपण म्हणू अमेरिकन देश असतील किंवा इंग्रजांचे जे लग्न टिकायचा जो रेशो आहे आणि भारतीयांचा लग्न टिकायचा जो रेशो आहे याच्यामध्ये फरक काय आहे. हाच तर डिफरन्स आहे की आपल्या सनातन धर्मामध्ये जे काही वेद आहेत, सनातन धर्माचे जे काही प्रतीक आहेत किंवा सनातन धर्मामध्ये जे काही सांगितलेले मुहूर्त आहेत त्या मुहूर्तावरती केलेलं कार्य, अशुभ मुहूर्तावरती टाळलं जाणारं कार्य हे त्याच्यासाठी तर महत्त्वाचं आहे की विवाह करताना किंवा लग्न लावताना, लग्नाची गोष्टी करताना सुद्धा योग्य मुहूर्तावरती त्यासाठी केले जातात. हा मुहूर्त असेल, हा वेळ असेल ते लोक पाळत नाही जे पाश्चिमात्य संस्कृती किंवा ज्याला आपण इंग्रजी लोक म्हणू. मग हेच इफेक्ट आहे की त्यांचे लग्नही टिकत नाहीत. तुम्ही वर्ल्ड सर्वे जरी पाहिलं तर लग्न तुटण्याची संख्या तुम्हाला कधीही इतर देशांची जास्त दिसेल इंडियापेक्षा. त्याच्यामुळे या पंधरवड्याच्या कालखंडामध्ये खास करून मी तर म्हणेल तुम्हाला कोणत्याही पद्धतीचे वैवाहिक असेल किंवा विवाह करणे, विवाहासाठी बोलीचाली असेल किंवा एंगेजमेंट असेल, अशा गोष्टी आपल्याला करायच्या नाही आहेत. सेकंड पॉईंट येतो की घर खरेदी किंवा एखाद्या प्लॉटची खरेदी. मी यापूर्वीच्या पण व्हिडिओमध्ये मी तुम्हाला म्हटलेलं आहे की पहा, जेवढे काही फायनान्शियल बाजू आहेत किंवा फायनान्शियल निर्णय जेवढे तुम्हाला घ्यायचे आहेत, मग फक्त पर्टिक्युलर मी काय तुम्हाला घर खरेदीसाठी बोलत नाही आहे किंवा जागा जमीन खरेदी याच्यासाठीच बोलत नाही आहे, पण याच्या आमिषाला तुम्ही बळी पडू नका. किंवा इतर जे काही ठिकाणी आता सध्या उलाढाल चालू असेल या पंधरवड्यामध्ये खूप डाऊन झालेली असेल, त्याच्यामुळे घराच्या किमती असेल किंवा एखाद्याला जागा विकायची असेल तर तो कमी किमतीमध्ये सुद्धा देण्याचा प्रयत्न करतो.
परंतु आपल्याला अशा अशुभ स्थितीमध्ये कोणत्याही पद्धतीची आर्थिक देवाणघेवाण असेल किंवा इन्व्हेस्टमेंटसारखे मोठे काही प्रकार असतील किंवा इव्हन तुम्हाला कोणता निर्णय जरी घ्यायचा असेल गुंतवणुकीच्या संदर्भात एखादा असू शकतो किंवा तुम्हाला एखादी मोठी गुंतवणूक करायची असेल, खास करून मी तर म्हणेल की शेअर मार्केट, शेअर बाजाराच्या गुंतवणूक असेल किंवा कोणती इन्व्हेस्टमेंट असेल जे खास करून तुमच्या आयुष्याला, तुमच्या फायनान्शियल बाजूला कलाटणी देणार असेल तर ती सुद्धा या पंधरवड्यामध्ये आपल्याला करायची नाही आहे. याच्यामध्ये आणखीन एक प्रथा ही आता सध्या यूट्यूबवरती चालू आहे की पितरांचं अष्टक म्हणा किंवा पितरांची चालिसा घरामध्ये म्हणा किंवा पितरांचं स्तोत्र घरामध्ये म्हणा, पितृसूक्त घरामध्ये म्हणा, असे सांगणारे बरेचसे व्हिडिओ यूट्यूबवरती सध्या फिरत आहेत. स्तोत्र असेल, चालिसा असेल, सूक्त असेल, हे देवी देवतांचं पठण करण्यासाठी आपल्याला दिलेलं आहे. ते देवी देवतांच्या प्रसन्नतेसाठी आपल्याला दिलेलं आहे किंवा देवी देवतांनी आपल्याला प्रसन्न व्हावे किंवा देवींनी आपल्याला देवतांनी आपल्याला आशीर्वाद द्यावा म्हणून ते केलेलं आहे. त्याच्यामागे दैवी शक्ती उभी असते. अशा देवी देवतांचं स्तोत्र असेल, सूक्त असेल, कवच असेल, स्तोत्र असेल, हे पठण करायचे असते. मग पितरांचे पूर्व स्तोत्र असेल किंवा पितरांचे जे कवच आहेत किंवा पितरांचे सूक्त आहेत हे पठण करा असं म्हणणारे व्हिडिओ अनेक आता यूट्यूबवरती फिरत आहेत. मी या गोष्टीला पूर्णपणे विरोध करत आहे की घरामध्ये पितरांच्या बाबतीमध्ये कोणतंही पितृस्तोत्र वाचणं, पितृसूक्त वाचणं, पितृकवच वाचणं किंवा पितृअष्टक घरामध्ये वाचणं हे सहसा टाळण्याचाच प्रयत्न करा. मी यापूर्वी जसे की म्हटलेलं आहे की पितरांमुळे कल्याण होत नाही आणि हे वाचून तर आणखीन कल्याण नाही, उलट वेगळ्या काहीतरी दिशेने जडणघडण होण्याचे चान्सेस याच्यामध्ये बनतील. त्यामुळे हे न वाचलेलं बरं. घरामध्ये जेवढे आपण कार्य करत असेल, देवाचे असेल, देवीचे असेल, ते कशासाठी करतो? ते शुभतेसाठी करतो. आपल्यामध्ये शुभता यावी, घरामध्ये शुभ राहावं किंवा ज्याला आपण म्हणू आपल्याला लाभ प्राप्त व्हावा, एक चैतन्य, एक पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण व्हावी, त्यासाठी आपण देवतांच्या प्रती केलेलं स्तोत्र, हवन, कवच असेल, त्याचं पठण असेल, हे शुभ मानलं गेलेलं आहे. आणि पित्र आणि देवता मुळामध्ये यांची बराबरी होऊ शकते का, हा ज्याची त्यांनी विचार करावा. बरेच ठिकाणी असं सुद्धा ऐकलं आहे, अनेक ठिकाणी व्हिडिओ आहेत, काही कमेंट येतात की पित्र हे देवतांपेक्षा मोठे असतात, देवता एक वेळ माफ करतात परंतु पित्र हे कधीही माफ करत नाहीत. हे मुळामध्ये बोलणंच चुकीचं आहे. पित्र हे कधीही देवतांपेक्षा श्रेष्ठ नाहीत. हे पित्र हे देवतांपेक्षा कधी मोठे झाले हेच मला आत्तापर्यंत पडलेला सर्वात मोठा प्रश्न आहे, जे आता व्हिडिओ सांगत आहेत यूट्यूबवरती की पित्र माफ करतात, पित्र हे देवतांपेक्षा मोठे असतात, देवता ह्या पित्रांच्या खाली असतात आणि पित्र देवतांच्या वरती बसतात, हे कुठल्या शास्त्रामध्ये लिहिलेलं आहे? त्यामुळे हे जे काही ज्ञान देण्याचं कार्य होत आहे किंवा तुम्हाला भटकवण्याचं कार्य होत आहे, अशा या व्हिडिओंपासून लांब राहण्याचा आवश्यकपणे प्रयत्न करा. आणि घरामध्ये खास करून कोणतीही पित्र चालिसा असेल, पितृस्तोत्र असेल, पितृकवच असेल, पितृअष्टक असेल, कधीही वाचू नका. यानंतर आणखीन एक प्रश्न विचारला गेला किंवा अनेक वेळा पाहण्यात येत होतो की या पित्रांच्या पंधरवड्यामध्ये अनेक ठिकाणी असं म्हटलं जातं की पित्रांच्या नावाने दिवा लावा. या प्रथेला सुद्धा मी तीव्र विरोध करत आहे. पित्रांपुढे दिवा लावायचाही नसतो, समजून घ्या. मी परत एकदा सांगत आहे, असं मी तुम्हाला कधीही म्हणणार नाही की तुम्ही पित्रांच्या नावाने तुमच्या घरामध्ये दिवा स्थापित करा. अहो, दिवा कोणत्या देवाचा किंवा कोणत्या गोष्टीसाठी स्थापित करतात याचा आधी नॉलेज घेण्याचा प्रयत्न करा. दिवा हा देवीच्या नावाचा असेल, वेल अँड गुड, खूप छान शुभ आहे. देवाचे असेल, शुभ आहे.
पितरांना बोलवण्यासाठी देवाचा दिवा स्थापित करायचा आणि पितरांना घरामध्ये येऊन बसा आणि घरामध्ये गोंधळ घाला हे आपल्याला साध्य करायचं आहे का? अजिबात नाही. मी यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये म्हटलं, आजही तेच म्हणत आहे. आपलं जे एम आहे, आपला जे मोटो आहे, आपला जे ध्येय आहे ते आहे की आपल्याला पितरांना गती प्राप्त करून द्यायचं आहे. जे ते योनीमध्ये अडकलेले असतील ते योनीतनं त्यांना चांगली योनीमध्ये किंवा त्यांना चांगली योनी मिळण्यासाठी त्यांना पुण्यफल, त्यांना बळ कसं देता येईल हा आपल्यामध्ये प्रयोग किंवा आपल्यामध्ये पात्रता आपण ठेवायची आहे. त्यासाठी पुण्यकर्म आपल्याला करायचं आहे. मी जसं की म्हटलं की आपल्याला पितरांना घरामध्ये ठेवायचंच नाही आहे. पित्र घरामध्ये राहिल्यामुळे किंवा जे काय आता पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्ही समजून घेतलं असेल त्या अनुषंगाने पित्र घरामध्ये जर गदारोळ करत असतील, तुमच्या शुभमंगल कार्यामध्ये विघ्न बाधा आणत असेल, मग त्यांच्या नावाने दिवा आपण कशामुळे लावायचा? म्हणजे त्यांना तुमच्या घरामध्ये अजून तुम्ही स्थापित करताय, अजून तुमच्या घरामध्ये त्यांना जागा देताय, हे त्याच्यामागे अर्थ होईल. मग त्याच्यापेक्षा देवाच्या देवीच्या नावाने लावलेला दिवा हा कधीही योग्य असतो आणि तोच लावला पाहिजे, त्याला शास्त्रसंमत आहे. त्यामुळे कोणत्याही पद्धतीने पित्राच्या नावाने दिवा घरामध्ये आपल्याला लावायचा नाही. याच्यानंतर एक प्रश्न मला विचारला गेला की नाथजी पितरांच्या नावाने जे ताट काढलं जातं या ताटाचं नक्की करायचं काय? ज्यावेळेस आता समजा पितरांच्या घरामध्ये तिथी आहे, पित्राचं जेवण त्यांच्या फोटो पुढे ठेवून ते ताट दाखवलं, मग दिवसभर ते ताट तसंच ठेवलं, मग त्याच्यानंतर त्या अन्नाचं करायचं काय? तर अशा वेळी मी सर्वांना सांगू इच्छितो, ते जे ताट आहे मुळामध्ये हे ग्रहण न करता ते ताट गाईला घातलं तरीसुद्धा चालेल. काही ठिकाणी ज्याच्या त्याच्या कुळधर्म कुळाचाराप्रमाणे जी काय प्रथा असेल, रूढी असेल त्याप्रमाणे ते लोक करू शकतात. परंतु याचं उत्तर मी सर्वांना देत नाही, एवढंच म्हणेल की जे पितरांसाठी वाढलेलं ताट आहे किंवा पितरांना दिलेलं जे जेवण आहे ते तुम्ही गाईमुखी किंवा गाईला तुम्ही निश्चितपणे घालू शकता. याच्यानंतर आणखीन एक प्रश्न विचारलेला आहे की त्रिपिंडी श्राद्ध असेल किंवा नारायण नागबळी असेल, जर समजा वडील जिवंत आहेत तर आजोबांच्या नावाने त्यांना करायचं आहे, तर वडील जिवंत असताना मुलगा त्यांच्या पूर्वजांच्या नावाने हे कार्य करू शकतो का? तर याचं उत्तर देताना म्हणेल की वडील जिवंत असताना मुलाने त्रिपिंडी असेल, नारायण नागबळी असेल हे खऱ्या अर्थी करू नये, हा अधिकार वडिलांचा आहे. परंतु हा विशिष्ट परिस्थितीमध्ये समजा त्याचे वडील हे कॅपेबल नसतील किंवा त्यांची ॲबिलिटी नसेल, ते उठत शकत नसेल किंवा स्थानावरनं त्या स्थानावरती जाऊ शकत नसेल, तर अशा अपवादात्मक स्थितीमध्ये मुलगा वडील हयात असताना सुद्धा त्रिपिंडी श्राद्ध हा करू शकतो. परंतु माझं जर तुम्ही परामर्श म्हणला किंवा सल्ला विचारला तर मी तुम्हाला उत्तर देईल की वडील हयात असताना मुलाने कधीही त्रिपिंडी श्राद्ध असेल, नारायण नागबळी असेल हे स्वतः करू नये, वडिलांना मुख्य स्थानी ठेवून ते कार्य करायचे आहे. आणखीन एक प्रश्न विचारलेला आहे, या पक्षामध्ये मंदिरात जाऊ नये असे म्हणतात किंवा तीर्थस्था स्थानावरती जाऊ नये असे म्हणतात. या गोष्टीचं उत्तर मी गेल्या व्हिडिओमध्ये पण दिलेलं आहे. मुळामध्ये हा पितृपक्षामध्ये आपल्याला अध्यात्माबाबतीत जे काही गोष्टी करता येत आहेत, करता येऊ शकतात त्या आवश्यकपणे करा. मग मंदिरात जाणे असेल, घरामध्ये बसून जप करणं असेल, नवनाथांचं पारायण करणं असेल, गुरुचरित्राचं पारायण करणं असेल, कोणतंही अनुष्ठान असेल, हवन असेल, यज्ञ असेल, देवतांच्या प्रती केलं जाणारं सर्वच्या सर्व कार्य या पितृपक्षामध्ये तुम्ही अवश्य करू शकता. याच्यामध्ये कोणतंही दुमत नाही. याच्यामध्ये भ्रमित करायचं कार्य हे समाजामध्ये होत आहे की पितृपक्षामध्ये तुम्ही देवतांना पूजू नका, देवतांची पूजा करू नका, फक्त पितृ पितृ करा आणि पितरांची पूजा करा. या संकल्पनेला मी पूर्ण तीव्रपणे विरोध करतो. अवश्यपणे तुम्ही प्रत्येक देवीचे असेल, प्रत्येक देवतेचे असेल या पितृपक्षामध्ये, या पितृपंधरवड्यामध्ये पूजा करू शकता, जप करू शकता, हवन करू शकता आणि तीर्थस्थान असेल, तीर्थाटन असेल, तीर्थस्थळ असेल, तलाव असेल त्या ठिकाणी जाऊन तुम्ही पूर्णपणे देवांचं जे काही केलं जाणारं कार्य आहे अवश्यपणे करू शकता. आणखीन एक महत्त्वाची माहिती याच्यामध्ये आपल्याला सांगायची आहे की या पंधरा दिवसांच्या कालखंडामध्ये किंवा पितृपक्षामध्ये सेकंड हँड कोणत्याही पद्धतीची वस्तू विकत घेणे किंवा सेकंड हँड वस्तू असेल, सेकंड हँड जागा असेल, कोणत्याही पद्धतीचा व्यवहार जो खास करून लोखंडाशी निगडीत असेल, जमिनीशी निगडीत असेल, हा आपल्याला करायचा नाही आहे, हा टाळायचा आहे. त्यामुळे या महिन्यामध्ये जसं की सांगितलं, फायनान्शियल बाजू असेल किंवा शारीरिक बाजू असेल किंवा सांसारिक बाजू असेल, याच्यामध्ये कोणताही महत्त्वाचा निर्णय, महत्त्वाची घटना या आपल्याला महालयामध्ये किंवा या पितृपंधरवड्यामध्ये करायचा नाही आहे. की हा पितृपक्ष जो मुळामध्ये चालू झालेला आहे हाच मुळामध्ये विघातक परिस्थितीतनं चालू झालेला आहे. चंद्रग्रहणापासून याची स्टार्टिंगसुद्धा होत आहे, सूर्यग्रहणामध्ये याचा एंड होत आहे आणि खास करून ह्या पितृपक्षाच्या सुरुवातीला आणखीन एक गोष्ट म्हणजे पंचकसुद्धा या पंचकातनं जे चालू होत आहे. आता पंचक म्हणजे काय किंवा पंचक काय असते हे बऱ्याच जणांना माहिती आहे. ज्या लोकांना पंचक म्हणजे काय आहे हे माहिती नसेल तर पंचकमध्ये त्या गोष्टीला म्हणतात किंवा त्या शास्त्राचं नाव पंचक आहे. एखादा व्यक्ती एका पंचकामध्ये जरी गेला तर त्याच्या पाठीमागे पाच व्यक्तिरेखा त्या घरातले घेऊन जातो, अशी शास्त्रामध्ये त्याचा नियम लिहिलेला आहे. एवढं स्ट्रॉंग म्हणा किंवा पॉवरफुल पद्धतीचे ह्या गोष्टी किंवा ह्या अशुभ गोष्टी असतात ज्याला पंचकसुद्धा म्हटलं जातं आणि ह्या अशुभ असलेल्या पंचकामध्ये ह्या पितृपंधरवडा हा सुरुवात होत आहे. त्यामुळे प्रयत्न करा या पितृपंधरवड्यामध्ये जे काही तुमचे महत्त्वाचे निर्णय असेल, महत्त्वाचे इन्व्हेस्टमेंट असेल किंवा कोणताही पद्धतीचा टॉपिक असेल हा तुम्ही पोस्टपोन करण्याचा अवश्यपणे प्रयत्न करा. किंवा ज्या ठिकाणी तुम्हाला गरजच नाही आहे त्या ठिकाणी असेल किंवा वादविवाद असेल किंवा ज्याला आपण म्हणू की नको असलेल्या ठिकाणी आपलं इन्व्हॉल्युशन जर महत्त्वाचं नसेल त्या ठिकाणी जाऊन एखाद्याला सल्ला मसलत करणे, त्याला आपण एखादा सल्ला देणं, त्यातून सुद्धा विनाकारण क्लॅशेस उत्पन्न होऊ शकतात. अशी ही विघातक असलेली परिस्थिती किंवा विपरीत असलेलं ग्रहमान आता या पितृपंधरवड्यामध्ये चालू झालेलं आहे. त्यामुळे आपण यामध्ये करायचे काय आहे, मॅक्झिमम आपल्याला आपल्या जिभेवरती साखर, डोक्यावरती बर्फ ठेवून संपूर्ण पंधरा दिवस शांत चित्ताने शांत पद्धतीने व्यतीत करायचे आहेत. जितकं जास्त करता येईल तेवढं अध्यात्म आपल्याला करायचं आहे. जितका जास्त होईल तेवढं तुमचं गुरु असेल, तुमचे ज्यांना तुम्ही गुरु मानता किंवा जे तुमचे इष्ट आराध्य असतील त्यांच्या संपर्कामध्ये, त्यांच्या सानिध्यामध्ये राहण्याचा प्रयत्न करा. त्यांच्याकडनं सिद्धी साधना शिकण्याचा प्रयत्न करा. याच्यामध्ये खऱ्या अर्थी हा पितृपंधरवड्याचा वेळ घालवण्याचा प्रयत्न करा. थोडक्यामध्ये सांगायची माहिती होती, परंतु निश्चितपणे ही माहिती जरी तुम्हाला थोडक्यामध्ये मी सांगितली असेल याचे इफेक्ट हे खूप मोठे पडसाद उमटवणारे आहेत किंवा पिढ्यानपिढ्याचे पडसाद उमटू शकतात. एवढी माहिती ही महत्त्वाची आहे. शेवटी डिपेंड आहे ते कोणत्या लेवलला आपण ग्रहण करत आहोत. त्यामुळे निश्चितपणे ही माहिती तुम्हाला उपयोगी पडणारी आहे. चॅनलवरती माहिती देण्याचा प्रयत्न आपण करत आहोत किंवा नाथ कृपेने जे काही प्रयत्न होत आहेत त्याला तुमच्या सर्वांच्या कृपा आशीर्वादाने, प्रेक्षक वर्गाच्या कृपा आशीर्वादाने त्याला अनुमोदन मिळत आहे, त्याला प्रतिसाद सुद्धा मिळत आहे. परंतु सबस्क्राईब करायचं आपण विसरत आहात. त्यामुळे प्रयत्न करा की जर तुम्हाला आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटनसुद्धा तुम्ही ऑन करा. याचा फायदा काय होतो की ज्या ज्यावेळेस चॅनलवरती आपला नवीन व्हिडिओ होतो हा व्हिडिओची तुम्हाला नोटिफिकेशन निश्चितपणे यूट्यूबवरती प्राप्त होते. त्यामुळे प्रयत्न करा चॅनलला लाईक करायचा, शेअर करायचा आणि सबस्क्राईब करायचा. भेटूया अशाच नवीन माहितीचा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना सतनाम आदेश, गुरुजी आदेश, अलख निरंजन आदेश.